हॅलो, आज आपण बघणार आहोत एकदम क्रंची असे स्प्रिंग ऑनियन कसे बनवायचे ते. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण आज येथे स्प्रिंग ऑनियन बनवणार आहोत. चला तर मग आज आपण येथे व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याच आधी सगळ्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहेत बघा स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पात, अगदी फ्रेश मस्त हिरवीगार कांद्याची पात येथे मी घेतलेली आहे बघा. मस्त अशा प्रकारे त्याचे सगळ्या पातीचे तुकडे मी येथे बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते साईडला ठेवूया आणि पुन्हा एका बाउलमध्ये मी एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, जिरेपूड, हळद, लाल तिखट. येथे घेतलेला आहे मी थोडासा चाट मसाला आणि गरम मसाला, चिली फ्लेक्स. आणि आता आपण यामध्ये वाटीभर पाणी घालून सर्व व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे. मस्त असं खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशा प्रकारे त्याचं आपण मिश्रण बनवायचं आहे. थोडंसं पाणी आणखी घालूया. एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त एकदम क्रंची लागणारे स्प्रिंग ऑनियन आपण आज येथे बनवणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने. चला, अशा प्रकारे आपलं बॅटर हे रेडी आहे. आता आपण हे अशा प्रकारे एक कांद्याची पातीचा तुकडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तो त्या बॅटरमध्ये बुडवायचा आहे आणि आपण आता इथे सोडायचा आहे. अशाच प्रकारे सर्व तुकडे हे आपण त्यामध्ये तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत. मस्त खूप क्रिस्पी लागतात बघा हे खायला आणि खायलाही खूप चवदार लागतात. लहान मुले तर हे आवडीने खातात आणि खूप तिखटही नसतात, त्यामुळे खायलाही खूप छान लागतात. अगदी कमी वेळात झटपट बनणारी रेसिपी आहे, खूप कष्टही घ्यावे लागत नाही. अगदी हाताखालच्या वस्तू पाहिजे असतात फक्त. अशाच प्रकारे बघा मस्त असे क्रिस्पी आपले स्प्रिंग ओनियन रेडी आहेत. सर्व स्प्रिंग ओनियन आपण इथे तळून घेणार आहोत बघा हे.
परफेक्ट असे गरम गरम तर जबरदस्त लागतात खायला. मस्त. खूप जास्त तळायचे नाही बघा, मग ते फार जळकट लागतात. वा वा, अशाच प्रकारे आपले मस्त असे क्रंची स्प्रिंग ओनियन बघा इथे जबरदस्त रेडी आहे. सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.